नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
स्वर्गीय पैलवान केशवराव ढोरे प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सामुदायिक विवाह सोहळ्यात हजारो भराडी मंडळींच्या उपस्थितीत मावळ तालुक्यातील सर्वसामान्य कुटुंबातील 18 जोडपी विवाहबद्ध झाली. वडगाव मावळ येथील ग्रामदैवत श्री पोटोबा महाराज मंदिर प्रांगणात प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ ढोरे यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेल्या या सोहळ्याची सुरुवात श्रींच्या अभिषेकाने झाली. साखरपुडा प्रसंगी कुलस्वामिनी महिला मंच अध्यक्षा सारिका सुनील शेळके, माजी सभापती विठ्ठलराव शिंदे, जिल्हा नियोजनचे माजी सदस्य अविनाश बवरे, शिवसेना तालुका प्रमुख राजेश खांडभोर यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यानंतर वधूवरांचा हळदी समारंभ, वराडी मंडळींचे भोजन तसेच नवरदेवांची भव्य मिरवणूक पार पडली. यावेळी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात पदाधिकारी आणि वऱ्हाडी मंडळींसह ट्रेडिंग ग्रुपच्या 15 सदस्यांनी सहभाग घेतला होता. सायंकाळी हजारो संख्येने उपस्थित असलेल्या वऱ्हाडी मंडळींच्या उपस्थितीत लग्न समारंभ पार पडला. यावेळी हरिभक्त पारायण मंगल महाराज जगताप, हरिभक्त पारायण हंडे महाराज यांनी वधूवरांना शुभाशीर्वाद दिले, तर खासदार श्रीरंग बारणे, आमदार सुनील शेळके यांनी उपस्थितांचे स्वागत केले. यावेळी ज्येष्ठ नेते माऊली दाभाडे, राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, काँग्रेसचे माजी तालुका अध्यक्ष बाळासाहेब ढोरे, माजी नगराध्यक्ष मयूर ढोरे, पोटोबा देवस्थानचे अध्यक्ष किरण भिलारे आदी उपस्थित होते. याप्रसंगी सोहळ्यातील अन्नदान केल्याबद्दल आमदार सुनील शेळके यांचा श्री हनुमानाची मूर्ती देऊन विशेष सन्मान करण्यात आला. प्रास्ताविक सोहळा समिती अध्यक्ष अजय धडवले यांनी केले. सूत्रसंचालन प्रतिष्ठानचे सचिव गणेश विनोदे, अतुल राऊत यांनी ऋणनिर्देश व्यक्त केले, तर प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ ढोरे यांनी आभार मानले. सोहळा समितीचे अध्यक्ष अजय धडवले यांच्या मार्गदर्शनाखाली कार्याध्यक्ष प्रवीण कुडे, कार्यक्रम प्रमुख संजय दंडेल, उपाध्यक्ष खंडूजी काकडे, सचिव विनायक लवंगारे, खजिनदार अक्षय बेल्हेकर, भूषण ढोरे, प्रतिष्ठानचे पदाधिकारी अर्जुन ढोरे, राजेंद्र वहिले, विलास दंडेल, अनिल कोदरे, रोहिदास गराडे, अरुण वाघमारे, काशीनाथ भालेराव, विवेक गुरव, अविनाश कुडे, सुनील शिंदे, सदाशिव गाडे, अविनाश चव्हाण, सोमनाथ धोंगडे, शंकर ढोरे, महेश तुमकर, नंदकुमार ढोरे, प्रवीण ढोरे, बाळासाहेब तुमकर, संतोष निघोजकर, अनिकेत भगत, गणेश झरेकर, गणेश ढोरे, सुधीर ढोरे, सुहास विनोदे, सतीश गाडे, दर्शन वाळुंज, कार्तिक यादव, केदार बवरे आदींसह महिला पदाधिकाऱ्यांनी संयोजन केले.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.